शहराच्या विकासात आणि औद्योगिक प्रगतीमध्ये मोलाचा वाटा उचलणारे दूरदृष्टीचे उद्योजक मधुर बजाज यांना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने एक अनोखा सन्मान दिलाय. Chamber of Marathwada Industries and ॲग्रिकल्चरच्या बजाज भवन येथे railway station M I D C येथून फिट्स हॉटेलपर्यंतच्या महत्त्वपूर्ण रस्त्याला आता श्री मधुर बजाज मार्ग असे नाव देण्यात आले आहे.
या नामकरणामुळे मधुर बजाज यांच्या कार्याची आठवण शहरातील प्रत्येक नागरिकाला राहील. मधुर बजाज यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑटोमोबाईल उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली आहे. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे शहरात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण झालाय आणि शहराच्या आर्थिक विकासाला अभूतपूर्व गती मिळाली आहे. केवळ उद्योगच नव्हे तर समाजसेवेतही त्यांचे योगदान मोठे आहे. त्यांनी कमलनयन बजाज रुग्णालय आणि नाथ व्हॅली स्कूल सारख्या अनेक महत्त्वाच्या संस्थांची स्थापना करून शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातही मोलाचा दगड रोवलाय. या गौरवशाली सोहळ्यानिमित्त बजाज कुटुंबातील सदस्य श्री शेखरजी बजाज आणि नीरजजी बजाज यांनी महानगरपालिकेचे आभार मानले. त्यांच्या या कौतुकाबद्दल महानगरपालिका प्रशासनाने आनंद व्यक्त केलाय. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनीही छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने बजाज कुटुंबाचे ऋण व्यक्त करत त्यांचे आभार मानले.